नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. गर्लफ्रेंड बरोबर आयुष्य संपवायला निघाला दोन मुलांचा बाप. ट्रेनचा स्पीड पाहून प्रेयसी मागे हटली आणि पुढे काय घडलं हे आता आपण सविस्तर चर्चा करून जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. प्रेम आंधळं असतं असं म्हणतात. प्रेमाला जात, धर्म, गरीब, श्रीमंत इतकंच काय वयही नसतं. अशीच एक हैराण करणारी घटना समोर आली आहे. दोन मुलांचा बाप वीस वर्षाच्या मुलीच्या प्रेमात पडला. एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडालेल्या या दोघांनी जिएंगे साथ मरेंगे साथच्या आनाभाका घेतल्या, पण दोघांच्या प्रेमाला विरोध होऊ लागला. त्यामुळे दोघांनीही आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. रेल्वेखाली उडी मारत आयुष्य संपवण्यासाठी दोघंही रेल्वे ट्रॅकवर पोहोचले. वेगाने येणाऱ्या ट्रेनसमोर प्रियकराने उडी मारली आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. पण ट्रेनचा स्पीड पाहून प्रेयसी घाबरली आणि ऐनवेळी ती मागे हटली. घटनेची माहिती मिळताच पोलीस त्या ठिकाणी दाखल झाले. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत तो पोस्टमॉर्टमसाठी पाठवून दिला. मृताच्या भावाने त्या मुलीवर आणि तिच्या कुटुंबियांवर हत्येचा आरोप केला आहे. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत. ही घटना राजस्थानमधल्या बालोतरा जिल्ह्यातील पचपदरा इथं घडली. मृत व्यक्तीचं नाव राजू भाट असं होतं. तो चौतीस वर्षाचा होता. त्याचं गावात राहणाऱ्या एका वीस वर्षाच्या तरुणीसोबत प्रेमसंबंध होते. दोघांनाही लग्न करायचं होतं, पण दोघांच्या कुटुंबियांना याला जोरदार विरोध होता. कारण राजू भाट याचं लग्न झालं होतं आणि त्याला दोन मुलंही होती. राजू भाट आणि ती मुलगी या दोघांचेही दोघांच्या कुटुंबियांनी बरीच समजूत काढली, पण दोघेही मागे हटायला तयार नव्हते. दोन कुटुंबात यावरून अनेक वेळा भांडणही झाली. याला कंटाळून राजू आणि त्याच्या प्रेयसीने आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. जीव देण्यासाठी त्यांनी रेल्वेसमोर उडी मारण्याचा निर्णय घेतला. यासाठी ते रेल्वे ट्रॅकवर आले, पण ट्रेन येताच मुलगी मागे हटली तर राजूने उडी मारली. रेल्वे कर्मचाऱ्यांनी राजू भाटचा छिन्न विच्छिन्न अवस्थेतला मृतदेह बालातोरा रेल्वे स्टेशनवर आणला. त्यानंतर त्याच्या कुटुंबियांना याची माहिती देण्यात आली. मृत राजूचा भाऊ वीर मारामने प्रेयसी आणि तिच्या कुटुंबियांवर हत्येचा आरोप केला आहे. मुलीच्या कुटुंबियांकडून राजूला जीवे मारण्याची धमकी दिली जात होती. त्या मुलीच्या भावाने राजूची हत्या करून त्याचा मृतदेह रेल्वे ट्रॅकवर टाकला आणि आत्महत्येचा बनाव केला असा आरोप राजूच्या भावाने केला आहे. जोपर्यंत आरोपींना अटक करत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका राजूच्या कुटुंबियांनी घेतली. या प्रकरणी पोलिसांनी तरुणीला ताब्यात घेतलं असून तिच्याकडे चौकशी करण्यात येत आहे. राजू भाट याचं पंधरा वर्षापूर्वी लग्न झालं. त्याला आठ वर्ष आणि पाच वर्षाची दोन मुलं आहेत. राजू कुटुंबातला एकुलता एक कमावता मुलगा होता. या संदर्भात तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवीन नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.